उरण नगरपरिषदेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदी महाविकास आघाडीच्या भावना घाणेकर.
उरण नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निकालाची प्रतीक्षा अखेर संपली असून नगराध्यक्षपदी महाविकास आघाडीच्या उमेदवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षा भावना घाणेकर विजयी ठरल्या असून भाजपच्या शोभा कोळी शहा, शिवसेना शिंदे गटाच्या रुपाली ठाकूर आणि अपक्ष नसरीन शेख पराभूत झाल्या आहेत.
नगरसेवक पदांसाठी एकवीस जागांपैकी बारा नगरसेवक भाजपचे तर नऊ महाविकास आघाडीचे निवडून आले. मागील निवडणुकीतील सत्ता संतुलन लक्षात घेता यंदाची निवडणूक अधिक तापलेली आणि चुरशीची होती. निकाल जाहीर होताच सर्वत्र पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहपूर्ण जल्लोष पाहायला मिळाला. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.